नरखेड येथे गेल्या सात दिवसापासून ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या सातव्या दिवशी नरखेड नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय संजयजी चरडे यांनी आंदोलन स्थळाला भेट दिली आणि आंदोलकांच्या मागण्या रास्त असल्याचे कबूल केले, तसेच त्यांचा संपूर्ण पाठिंबा असल्याचे जाहीर केले. पाहूया ते काय म्हणतात.
ज्या भारत मातेला आपण वंदन केलं, इन्कलाब जिंदाबादचे आपण नारे लावले, त्या भारत मातेला स्मरून त्याच त्याचप्रमाणे शहीद भगतसिंग यांना सुद्धा आजच्या या दिवशी स्मरण करतो. नरखेड कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी सातवा दिवस आहे. गेले सहा दिवस आपण या आंदोलनस्थळी नरखेडच्या नागरिकांच्या मूलभूत प्रश्नाविषयी ज्या अत्यंत गरजेचे आहेत, नरखेडच्या नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात, नरखेडच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या संदर्भात, नरखेडमध्ये ज्या काही मूलभूत सुविधा नागरिकांना पाहिजे असतात नगरपालिकेच्या मार्फत, त्या त्या मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजे. किमान प्रशासनाच्या तरी निदर्शनास ज्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या पाहिजे होत्या आधीच, पण ठीक आहे, प्रशासन आहे, निवडणुका झाल्या नाहीत, पण आपण सुद्धा त्या ठिकाणी एक नागरिक म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक स्वतःचं कर्तव्य समजून, नरखेडवर असलेलं प्रेम समजून, त्या नरखेडसाठी आपण काही देणं लागतो हे समजून आपण ह्या ज्या मागण्या आहेत, ज्या योग्य मागण्या आहेत, ज्याची अंमलबजावणी ही मागील मला वाटतं सहा महिन्यापासून आपण याचा पाठपुरावा करतो आहे. इतर मागण्याच्या बाबतीत काही फार मोठ्या अशा मागण्या नाहीत की ज्या पूर्ण करता येणाऱ्यासारख्या नाहीत.
नरखेड नगरपालिकेच्या अंतर्गतच हे सर्व प्रश्न येतात आणि हे सर्व प्रश्नाची अंमल काही मागण्या या ठिकाणी आहेत, ज्याला नळाला नियमित शुद्ध पाणी पुरवठा करावा, ही तर प्रायोरिटी आहे नगरपालिकेची. सगळ्यात जर मोठी प्रायोरिटी असेल, पावसाळ्याचे दिवस समोर येत आहेत, कॉलरा, डेंग्यू, मलेरिया यासारख्या जे महारोग आहेत ते येण्याची संभावना शंभर टक्के या ठिकाणी पावसाळ्यात येत असते. अजून सुद्धा यांनी साधी सूचना सुद्धा केली नाही नागरिकांना की पाणी उकळून प्या, शुद्ध प्या, गाळून प्या, अशा प्रकारचं कोणतंच काम हे नगरपालिकेच्या मार्फत होताना दिसत नाही. एक चांगली मागणी आहे, शुद्ध पाणी पुरवठा हा सगळ्यांचा मूलभूत हक्क आहे की नळाला जर नियमित पाणी पुरवठा आला, रोज जर नळ या ठिकाणी सोडला गेले, कारण शुद्ध पाणी पुरवठ्यामुळेच आज आपलं जीवन सुरक्षित राहू शकतं. आज आपण पाहतो दवाखान्याचे सगळ्या पूर्ण गच्च भरलेले आहेत आणि याचा एक मुख्य कारण शुद्ध पाणी सुद्धा हे असू शकतं, हे नाकारता येत नाही. तेव्हा किमान शुद्ध पाणी पुरवठा हा झाला पाहिजे. ही नळ योजना काही नवीन नाही, अत्यंत जुनी नळ योजना आहे. खास करके सगळ्या नगरपालिकेला कर्मचाऱ्यांना या ठिकाणी माहीत आहे, प्रत्येकानं हा विभाग हँडल केलेला आहे. कुठे काय आहे, कोणत्या ठिकाणी पाणी पोहोचत नाही, कोणत्या ठिकाणी उतार आहे, कोणत्या ठिकाणी चढ आहे, आतापर्यंत पूर्ण अभ्यास हा नगरपालिकेला आहे, पण अजूनही त्याचा काम अपूर्णच आपण या ठिकाणी पाहतोय. शुद्ध पाणी पुरवठा हा झाला पाहिजे, ही सर्व सामान्य नागरिकांची मागणी आहे. नळाचं पाण्याचं बिल पंधराशे रुपयावरून बाराशे रुपये करावं, ही सुद्धा मागणी आपण पाहतोय की हे कारण सांगतात की फार लांब आहे, त्या ठिकाणी मेंटेनन्स होत नाही, खर्च हा वाढलेला आहे. मग तुम्ही बाकीचा खर्चाला लगाम द्या ना. आज मी पाहतोय या ठिकाणी जे रस्त्याचं जे दीपक भाऊ जे हे त्याला काय म्हणतात Lights आहेत, मेन लाईट, स्ट्रीट लाईट सात सात सहा सात सोमवार वाजेपर्यंत सुरू राहतात.
Street light.
मग साडेपाचला तुम्ही ते बंद करा ना, तुमचा दीड तास त्या ठिकाणी सेव्हिंग होतो. तुम्ही बाकीचे जे तुम्ही स्वतः जाऊन जे कर कुठे कर रिपेअरिंग असेल तर तुमचा इंजिनियर जात नाही, तोच कर्मचारी करतो, तोच बिल देतो, तोच बिल काढतो. कुठेतरी यांचं त्या ठिकाणी छुपी लागेबांधे आहे अशा प्रकारचाच आम्ही त्या ठिकाणी समजतो. कारण की तुम्ही जर मेंटेनन्सचा आणि याचा जर त्यांनी आपल्याला जर तुम्ही मागा माहितीच्या अधिकाराखाली की तुमचं वीज बिल किती आहे नळावरचं आणि तुमचं मेंटेनन्स किती आहे. आणि दुसरं दीपक भाऊ मी हे सांगतो की ज्या हॉर्सपॉवरच्या मोटारी त्यांनी बसवल्या या ठिकाणी, ती सात स्टेजची असेल, सहा स्टेजची असेल, दहा स्टेजची असेल, तर एका तासाला किती लिटर तुमचं पाणी टाकीत जातं याचंही कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी झालं झालं पाहिजे. जर एका तासात जर शंभर लिटर झालं असेल तर ही टाकी तेवढ्या वेळेत भरते का? मग तुमचे बाकीचे तास मग कसे काय तुमचे जास्त वाढताय, हे कॅल्क्युलेशन झालं पाहिजे ना. आपली जर घराची टाकी जर आपण हजार लिटर भरतोय की ती पंधरा मिनिटात भरते एका एक हॉर्स पॉवरच्या मोटारने, तर यांच्या तर दहा हॉर्स पॉवरची मोटार ही पाच हजार मला वाटते पंचवीस हजार लिटरची जर टाकी असेल तर किती तासात भरली पाहिजे? बाकी हां पंचवीस हॉर्स पॉवरच्या मोटारी आहे तर मग किती तासात हे भरलं पाहिजे याचं इथं कॅल्क्युलेशन त्यांनी दिलं पाहिजे. मग तुमचं म्हणता की इथे जास्त खर्च मेंटेनन्स येतो तर येतो कसा? मग पाणी कुठं मुरत आहे? हाही छोट्या मोठ्या बाबी आहेत तुमच्या, याही सुद्धा नगरपालिकेनं तपासून घेतल्या पाहिजे. आपणही सुद्धा त्याचं गणित लावलं पाहिजे की तुमच्या पंचवीस हॉर्स पॉवरच्या मोटारी तर एवढ्या तासात ही टाकी भरली पाहिजे साहेब. मग तुमच्या रात्रंदिवस मोटारी सुरू आहे, मोटारी सुरू राहून उपयोग काय मग त्याचा? तर या साऱ्या गोष्टीचा अंदाज आपण या ठिकाणी घेतला पाहिजे. तेव्हाच कुठं ते बाराशे रुपये हा एक प्रश्न निकाली निघाला पाहिजे. घनकचरा व्यवस्थ व्यवस्थापन हे तर सुंदर नरखेडची शा घनकचरा व्यवस्थापन म्हणजे हे जे रोजच्या कलेक्शन आहे कचऱ्याचं, रोजचं तर नाही आहे साहेब, एका दिवसाआड आपण कलेक्शन त्या ठिकाणी मी पाहतोय की करताय, परंतु जो टॅक्स लावला आहे तुम्ही रोजचा लावलेला. एका दिवसाआड तुम्ही घनकचरा व्यवस्थापन कलेक्शन आमचं त्या ठिकाणी घरून करताय आणि ते सुद्धा एका दिवसाआड करताय, तर मग हे सुद्धा आपण याची दखल घेतली पाहिजे. ज्या नरखेड नगरपालिकेने दुसरा क्रमांक महाराष्ट्रात नरखेडनी मडावी मॅडमच्या काळात घेतला होता तो सुद्धा हा कायम राहावा अशी प्रकारची भूमिका मला या नगरपालिकेच्या प्रशासनाची दिसत नाही. कुठेतरी मजूर काम करतोय, त्याच्यावर कोणाचा वचक नाही, नाल्या तशाच तुंबून आहे, दोन चार खराटे मारले की आपल्या घरी निघून जातात. मग याच्यावर जो अंकुश पाहिजे प्रशासनाचा तो सुद्धा या ठिकाणी प्रशासन मला काम करताना दिसत नाही. मुख्य म्हणजे इथे येऊन गप्पा करणे, हिराच्या दुकानात जाऊन चहा पिणे, काही जर एखादा जर गिऱ्हाईक आला तर त्याच्यातून वसुली करणे, अशा प्रकारचं काम मी पाहतोय. आम्ही कधी कधी जातो स्वतःच्या कामासाठी, पहा किती लोक त्या ठिकाणी काम करतात इमाने इतबारे.
डब जेवणाच्या नावाखाली दोन दोन तीन तीन तास नगरपालिकेला येत नाही, तुमचं काम निघेल कसं? तुम्ही कशी अपेक्षा कराल की हे नरखेड आपण चांगलं दुरुस्त करू? अशाने नाही होत. याचा सुद्धा समाचार त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. शाळेमध्ये C B S E pattern मला वाटते आता प्रशा शासनाने मंजूर केलं. C B S E convent आहे ना, तर कॉन्व्हेंट सी बी एस सीचं झालं पाहिजे, असं पाहिजे. नगर परिषद शाळेमध्ये गोरगरीब मुलांकरता सी बी एस ई pattern आता मला वाटतं शासनाने केलं. तेव्हा हे मागच्या पाच नंबर ह्याच्यात ते सुरू झालं होतं. हिंदुस्थान भूमीत हे हा एकही चांगला मोठा प्रश्न आहे की ज्या हिंदू स्मशानभूमीत जो मयत असतो कमीत कमी त्याची शेवटची यात्रा तरी त्या ठिकाणी चांगली झाली पाहिजे. त्या घन कचरा त्या ठिकाणी डम्पिंग यार्ड आहे, तिथे सर्वत्र घाण दिसते, त्या ठिकाणी दुर्गंधी आपण त्या ठिकाणी अनुभवतो. हे तर कधी जात नाही, नगरपालिका प्रशासनचे कर्मचारी कधी जात नाही की बुवा खरंच त्या ठिकाणी दुर्गंधी येते की नाही येत. इतक्या वर्षापासून ते यार्ड आहे पण कोणी त्याची दखल त्या ठिकाणी घेतली नाही. आमचा बिचारा जो कोणी मयत असलेला आमचा जो त्या ठिकाणी मयत असेल त्याला सुद्धा की माझा जो शेवटचा दिवस आहे तो चांगला व्हावा हे सुद्धा त्याच्या नशिबात नाही असंही वाटतं त्या ठिकाणी. सिमेंट कॉलम लावावे हा हाही प्रशासनाचा भाग आहे, जिथे कुठे त्यांना सिमेंट कॉलमच्या हां त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ती जी नाल्यामध्ये ती कोलॅप्स झाली होती, कमीत कमी मला वाटते दोन ते तीन महिने आपण त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण पावसाळाभर आपल्याला त्या ठिकाणी पाणी पाण्याची कमतरता मिळाली, गढूळ पाणी मिळालं.